श्री गणेश उपासना. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. श्री गणेश स्तोत्र. जय जयाजी गणपती मज द्यावी विपुलमती, करावया तुमची स्तुती स्फूर्ती द्यावी मज अपार. तुझे नाम मंगलमूर्ती तुझ इंद्रचंद्र ध्याती, विष्णू शंकर तुझ पूजिती अव्यया ध्याती नित्यकाळी. तुझे नाव विनायक गजवदना तू मंगलदायक, सकळ विघ्ने कलमलदाहक नामस्मरणे भस्म होती. मी तव चरणांचा अंकित तव चरणा माझे प्रणिपात. देवादिदेवा तू एकदंत परिसे विज्ञापना एक माझी, माझा लडिवाळ तुझ करणे सर्वांपरी तू मज सांभाळणे. संकट माझ्यारी रक्षिणे सर्व करणे तुझ स्वामी. गौरीपुत्रा तू गणपती परिसावी सेवकाची विनंती. मी तुमचा अनन्यार्थी रक्षिणे सर्वार्थेची स्वामिया. तूच माझा बापमाय तूच माझा देवराय, तूच माझी करिसी सोय अनाथनाथा गणपती. गजवदना श्री लंबोदरा सिद्धिविनायका भालचंद्रा, हेरंबा शिवपुत्रा विघ्नेश्वरा अनाथ बंधू भक्तपालका करी करुणा. वरदमूर्ती गजानना परशुहस्ता सिंदूरवर्णा विघ्ननाशना मंगलमूर्ती. विश्ववंदना विघ्नेश्वरा मंगलाधीशा परशुधरा, पापमोचना सर्वेश्वरा दीनबंधू नमन माझे, नमन माझे शंभुतनया, नमन माझे करुणालया, नमन माझे गणराया. तुझ स्वामिया नमन माझे, नमन माझे देवराया, नमन माझे गौरीतनया भालचंद्रा मोरया. तुझे चरणी नमन माझे, नाही आशा स्तुतीची, नाही आशा तव भक्तीची, सर्व प्रकारे तुझिया दर्शनाची आशा मणी उपजली. मी मूढ केवळ अज्ञान ध्यानी तुझे सदाचरण, लंबोदरा मज देई दर्शन कृपा करी जगदीशा. मतिमंद मी बालक तूची सर्वांचा चालक, भक्तजनांचा पालक गजमुखा तू होशी. मी दरिद्री अभागी स्वामी चित्त जडावे तुझिया नामी, अनन्य शरण तुझला मी दर्शन देई कृपाळुवा. हे गणपती स्तोत्र जो करी पठन त्यासी स्वामी देईल अपार धन, विद्यासिद्धींचे अगाध ज्ञान सिंदूरवदन देईल पै.
त्यासी पिशाच्च भूतप्रेत न बाधती कदा काळात. स्वामींची पूजा करुनी यथास्थित स्तुतिस्तोत्र हे जपावे. होईल सिद्धी षण्मास हे जपता नव्हे कदा असत्य वार्ता. गणपतीचरणी माथा दिवाकरे ठेविला. इति श्री गणपती स्तोत्र संपूर्णम. श्री गजानन परणमस्तु.